आज आहे ना नवरात्रीचा सहावा दिवस. दिवसभरात मला आहे ना आज दोन ऑर्डर होत्या. पहिली ऑर्डर जी होती ना ती आलू रस्सा आणि उपवास भगरची होती. कुकरमध्ये उपवास भगर बनवून घेतली. त्यानंतर इकडे आलू रस्सा बनवला. नंतर पॅकिंगला घेतलं. पहिले आलू रस्सा पॅकिंग केला. त्यानंतर ही भगर झालेली हे बघा आणि ती आता आपण कंटेनरमध्ये भरून घेणार आहोत. खूप ताईंचे आपल्याला रिक्वेस्ट येत आहे की Cloud Kitchen कसं चालू करायचं यावर एक व्हिडिओ बनवा डिटेलमध्ये. तर मी नक्कीच बनवणार आहे व्हिडिओ. सध्या माझ्या नवरात्रीच्या ऑर्डर चालू आहे, त्यामुळे मी थांबलेली आहे. 1-2 दिवस जाऊ द्या, मी नक्कीच तुमच्यासाठी व्हिडिओ डिटेलमध्ये त्याचा घेऊन येणार आहे. वाईट चांगले अनुभव माझे हे देखील मी तुमच्याबरोबर शेअर करत असते, त्यामुळे नक्की सर्व व्हिडिओ पहा माझे. तुम्हाला बऱ्याच गोष्टी ज्यांना Cloud Kitchen चालू करायचं आहे त्यांना समजणार आहे. ताईंनो, जेव्हा मी नवीन नवीन होते ना तेव्हा मला सांगायला कोणीच नव्हतं. आमच्याकडून काय झालं, ॲड्स जे आहे ना त्या ॲड्स लागल्या गेल्या आमच्या स्विगी आणि झोमॅटोच्या ह्याला कल्याणीज किचनला. त्यानंतर त्या ॲडचे आमचे आता आम्ही मध्ये बंद केलं होतं, आता चालू केलं तर त्याचे आमचे 2000 रुपये कट झाले. खूप वाईट वाटलं ताईंनो, पण मी आज तुम्हाला सांगायला आहे सर्व गोष्टी. त्यामुळे तुम्ही ह्या सर्व गोष्टी फॉलो केल्या ना तुमचं एकदम Cloud Kitchen मस्त चालणार आहे. ठीक आहे, तर ही पहिली ऑर्डर मी ना पॅक करून घेतली. ह्या ज्या चिकटपट्ट्या दिसत आहे ना तुम्हाला, ते आम्हाला झोमॅटो कंपनीकडूनच आलेल्या आहे. तेच मी सर्व ह्याला वापरते सर्व पॅकिंगला. त्यानंतर इथे आता आहे ना ही ऑर्डर आपण डिस्पॅच करूया. तर ही पेपर बॅग आहे ना मला फाटल्यावानी वाटली थोडीशी किंचित खालून, त्यामुळे मी हे प्लास्टिकच्या पिशवीमध्ये घातलं, गाठ मारली. डिलिव्हरीवाले दादा घराच्या बाहेरच थांबलेले होते, त्यांच्याकडे डिस्पॅच करून टाकली. आणि ही होती माझी सेकंड ऑर्डर. याची मी शूटिंग केलेली नाही. ती होती साबुदाणा वडा आणि खिचडीची ऑर्डर. ठीक आहे, तर ह्या दोन ऑर्डर मला होत्या.